श्रीगोंदा नगर परिषदेच्या निवडणुकीच्या रिंगणात यंदा एक युवा चेहरा जोरदार चर्चेत आहे. 11 नंबर वार्डचे भाजपचे अधिकृत उमेदवार संदीप कोथंबिरे यांनी आपल्या तरुण नेतृत्वाने सर्वांचे लक्ष वेधले आहे. पारंपरिक राजकारणाला छेद देत त्यांनी अल्पावधीतच युवा पिढीमध्ये एक वेगळे स्थान निर्माण केले आहे. यामुळे या निवडणुकीत त्यांचे पारडे चांगले जड झालेले दिसत आहे. संदीप कोथिंबिरे यांच्या उमेदवारीला सर्वात मोठे बळ मिळाले आहे ते वार्डमधील युवा तरुण पिढीकडून. संदीप कोथिंबिरे यांनी अनेक वर्षांपासून वार्डमध्ये तरुणांच्या समस्या, त्यांचे प्रश्न आणि त्यांच्या गरजा जवळून समजून घेतल्या आहे. शिक्षण, रोजगार, क्रीडा आणि सांस्कृतिक उपक्रमांमध्ये त्यांचा सक्रिय सहभाग राहिला आहे. यामुळे त्यांच्यावर वार्डमधील तरुणांचा आणि पहिल्यांदाच मतदान करणाऱ्या नवमतदारांचा मोठा विश्वास आहे. ही युवा शक्ती जी बदलासाठी उत्सुक आहे, ती पूर्ण ताकदीनिशी संदीप कोथंबिरे यांच्या पाठीशी उभी आहे. युवा वर्गाच्या या सक्रिय पाठिंब्यामुळे केवळ मतदानाचे आकडेच वाढणार नाहीत, तर निवडणुकीच्या प्रचारात एक नवी ऊर्जा आणि उत्साह संचारलेला आहे. घरोघरी जाऊन प्रचार करणे असो, सोशल मीडियावर प्रभावी भूमिका मांडणे असो किंवा जाहीर सभांमध्ये गर्दी जमवणे असो, तरुणाईचा सहभाग लक्षणीय आहे. याशिवाय केवळ युवा आधारामुळेच नव्हे, तर संदीप कोथंबिरे यांची स्वच्छ प्रतिमा आणि विकासात्मक दृष्टिकोन यामुळे त्यांचे पारडे जड होत आहे. त्यांनी वार्डच्या मूलभूत समस्यांवर लक्ष केंद्रित केले आहे. जनसंपर्क तसेच त्यांचा नागरिकांशी असलेला सहज आणि थेट संवाद, कार्यतत्परता, समस्या ऐकून घेणे आणि त्या सोडवण्यासाठी तत्पर असणे, नवीन दृष्टिकोन, जुन्या राजकीय पद्धतीऐवजी आधुनिक आणि पारदर्शक प्रशासनावर त्यांचा भर, या सर्व घटकांमुळे युवा पिढीसोबतच वार्डमधील सुशिक्षित वर्ग आणि बदल हवा असलेल्या अनुभवी मतदारांना देखील त्यांच्यामध्ये एक आश्वासक नेता दिसत आहे. संदीप कोथिंबिरे यांची ही निवडणूक केवळ वार्ड पातळीवरची नाही, तर ती एका अर्थाने दिग्गज आणि प्रस्थापित नेत्यांच्या राजकीय वर्चस्वाला आव्हान देणारी आहे. त्यांच्या विरोधात असलेले उमेदवार हे प्रदीर्घ राजकीय अनुभव असलेले तसेच मजबूत आर्थिक आणि सामाजिक पाठबळ असलेले नेते आहेत. अशा परिस्थितीत एका युवा उमेदवाराने त्यांना टक्कर देणे हे श्रीगोंद्याच्या राजकारणातील महत्त्वपूर्ण वळण आहे. या लढाईत संदीप कोथिंबिरे यांचा सर्वात मोठा शस्त्र म्हणजे त्यांची युवा शक्ती आणि पक्षाचा आधार. भाजपचा अधिकृत उमेदवार म्हणून त्यांना राष्ट्रीय आणि राज्य पातळीवरील नेत्यांचेही पाठबळ मिळत आहे. जुन्या आणि प्रस्थापित राजकारणाविरुद्ध बदल आणि नवीन नेतृत्वाचा नारा घेऊन ते मैदानात उतरले आहेत. ही लढाई सोपी नसली तरी त्यांच्या पाठीशी उभी असलेली युवा फळी त्यांना विजयाच्या दिशेने घेऊन जाण्यास सज्ज आहे, असे स्पष्टपणे दिसत आहे. एकंदरीत संदीप कोथिंबिरे यांची उमेदवारी ही केवळ एक निवडणूक नाही, तर श्रीगोंद्याच्या राजकारणातील युवा बदलाची नांदी आहे. तरुण पिढीचा उत्साह आणि त्यांचा विश्वासात्मक अजेंडा यामुळे ते एक मजबूत दावेदार म्हणून उभे आहेत. दिग्गज नेत्यांच्या विरोधात त्यांची ही लढाई निश्चितच लक्षवेधी ठरणार आहे आणि निवडणुकीचा निकाल काय लागतो हे पाहणे औत्सुक्याचे ठरेल. तर श्रीगोंद्यातील सृजनशील मतदारांनो, आपणास हे विश्लेषण आवडल्यास Boost Now या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करा.
शेअर करा आणि इतरांनाही सांगायला विसरू नका. पुन्हा भेटूया नव्या विषयासोबत, तोपर्यंत पाहत राहा फक्त Boost Now.